नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला चव्वेचाळीसावा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत आकाशिक मराठी आडनाव. आता हे आकाशिक मराठी आडनावे काय आहे? मराठी भाषेमध्ये अनेक आडनावं जी आहेत जी आकाशाशी संबंधित आहेत, अवकाशाशी संबंधित आहेत, अवकाशामध्ये असणाऱ्या ग्रह, तारे, नक्षत्र आणि पृथ्वीशी संबंधित आहेत. त्यांचे वेगळे वेगळे आडनाव आहेत, त्यांची वेगळे वेगळे आपण म्हणतो की अपभ्रंश आहेत नावांचे, त्या ग्रह ताऱ्यांचे नावांचे वेगळे वेगळे व्हर्जन्स आहेत, त्याच्यावरून ही आडनावं पडलेली आहेत. तर आपल्यापैकी कोणा मित्रांचं आडनाव जर या आकाशिक मराठी आडनावांच्या कॅटेगरीमध्ये येत असेल, वर्गीकरणामध्ये येत असेल, तर त्यांना थोडीशी माहिती व्हावी म्हणून आपण महत्त्वाची जी काही आकाशिक आडनावं आहेत, जी आकाशाशी अवकाशाशी जोडलेली आहेत, ती काही महत्त्वाची थोडी आडनावं जी सदुसष्ट आडनावं आहेत माझ्या माहितीप्रमाणे आत्ता या व्हिडिओमध्ये, कदाचित ती सदुसष्टपेक्षा जास्तही असतील, सहाशे आडनावं पण असतील, कारण ग्रह तारे अनंत आहेत, अवकाशाशी आणि आकाशाशी संबंधित शब्द पण अनंत आहेत मराठी भाषेमध्ये. त्यात संस्कृत, फारसी आणि प्राकृत इतर भाषांमधून येणारे मराठीतले शब्द मिसळले तर भरपूर आडनावं होतील. परंतु आपल्याला अंदाज यावा म्हणून आपण एक महत्त्वाची सदुसष्ट आडनावं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं आडनाव आहे ते म्हणजे अंबरे. अंबरे या आडनावाचा अर्थ असा होतो की आकाशात राहणारी व्यक्ती. दुसरं आडनाव आहे आकाशे, म्हणजे आकाशासारखी व्यक्ती किंवा आकाशासारखा निळा रंग असणारी व्यक्ती. तिसरं आडनाव आहे अंतराळे. अंतराळे या आडनावाचा अर्थ होतो देव. देव म्हणजे अंतराळात राहणारी जी व्यक्ती आहे तिला आपण देवच मानतो, त्यामुळे अंतराळात राहणारी व्यक्ती ती अंतराळे. हिचा तराळाशी काही संबंध नाही, द-, दवंडी देणाऱ्या अंतराळाशी संबंध. चौथं आडनाव आहे अवकाशे. अवकाशे म्हणजे अवकाशात राहणारी व्यक्ती. आपण त्याचा अर्थ की तो अवकाश म्हणजे थोडा अवधी मिळावा मला, अशा अर्थाने पण आपण अवकाश शब्द वापरतो, तशा अर्थाने याचा अर्थ होत नाही या आडनावाचा. अवकाशात राहणारी व्यक्ती असाच अर्थ होतो. पाचवं आडनाव आहे तारांगणे. तारांगणे म्हणजे तारांगणांमध्ये, तारामंडळांमध्ये राहणारी व्यक्ती किंवा तारांगणांसारखी व्यक्ती. पुढचं आडनाव आहे नक्षत्रे. नक्षत्रे म्हणजे आकाशातील तारामंडळांचा एक समूह आहे, तर नक्षत्रासारखी व्यक्ती किंवा नक्षत्रांमध्ये राहणारी व्यक्ती म्हणजे नक्षत्रे. सातवं आडनाव आहे नभे. नभे म्हणजे नभ किंवा आकाश, नभासारखी विशाल किंवा आकाशासारखी विशाल किंवा नभामध्ये राहणारी व्यक्ती. आठवं आडनाव आहे खगोले. आपण खगोल हा शब्द वापरतो, पण मराठीमध्ये खगोले नावाचं पण एक आडनाव आहे. खगोलचा अर्थ होतो आकाशमंडळ, जे आपल्याला आकाशामध्ये आपण वरती पाहिल्यावर, आपण जेव्हा वरती पाहतो रात्री, जेव्हा जे आपल्याला ग्रह तारे दिसतात त्याला आपण आकाशमंडळ म्हणतो. त्या आकाशमंडळात राहणारी व्यक्ती म्हणजे खगोले.
नववं आडनाव आहे गगन. गगन हा आकाशाला समांतर शब्द आहे किंवा समानार्थी शब्द आहे. गगन म्हणजे आकाश, आकाशासारखी व्यक्ती. दहावं आडनाव आहे पृथ्वीपती. पृथ्वीपती म्हणजे राजा, संपूर्ण पृथ्वीचा अधिपती असणारी व्यक्ती. आता पृथ्वी हा एक ग्रह आहे, त्याच्यामुळे हे आडनाव पण ग्रह ताऱ्यांशी आणि आकाशाशी संबंधित आपण म्हणू शकतो. त्यामुळे पृथ्वीपती हे पृथ्वीशी संबंधित आडनाव आहे. भूमिज, भूमिज म्हणजे मातीपासून निर्माण झालेला. आज ज्या पृथ्वीला आपण भूमी म्हणतो ती भूमी पण पृथ्वी म्हणजे अंतराळामध्ये असणारा एक ग्रहच आहे, त्याच्यावर तिलाच आपण भूमी म्हणतो. या भूमीपासून उत्पन्न झालेला, त्याचा जर व्यापक अर्थ घ्यायचा म्हटलं तर असं म्हणलं जातं की आपण सर्वच लोक ताऱ्यांपासून उत्पन्न झालो आहोत किंवा धुळीपासून उत्पन्न झालो आहोत. ग्रह जी धूळ अवकाशामध्ये पसरलेली असते तीच नंतर ग्रहताऱ्यांचं रूप घेते. त्यामुळे भूमिज म्हणजे या अवकाशीय धुळीपासून निर्माण झालेली व्यक्ती, अशा अर्थाने आपण भूमिज शब्द घेऊ शकतो. अवने, अवने म्हणजे अवनी हा पृथ्वी शब्द आहे, त्याच्या पृथ्वीशी समांतर शब्द आहे, त्याच्यावरून अवने हे आडनाव निर्माण झालेलं आहे. भूपती जो पृथ्वीचा पती आहे किंवा पृथ्वीपती आहे त्याच्याशी हे समांतर आडनाव आहे. धरणे हे धरणी या शब्दापासून निर्माण झालेलं आहे. धरणी म्हणजे पृथ्वी, तिच्यावरून धरणे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. इले, इले हे आडनाव आहे, हे पण इला या शब्दापासून निर्माण झालं आहे. इला हा पण पृथ्वीचा एक समानार्थी शब्द आहे. मेदिने हे जे आडनाव आहे ते मेदिनीपासून निर्माण झालंय. पृथ्वीला एक समानार्थी शब्द मेदिनी हा देखील आहे, त्याच्यामुळे मेदिनी आडनाव पण अवकाशिक आडनाव आहे असं आपण म्हणू शकतो. शीते किंवा क्षितिजे ही जी दोन आडनाव आहेत ती क्षितिजाशी संबंधित आहेत. आपण म्हणतो की आकाशाचं क्षितिज जिथे आहे, जिथे आकाश जमिनीला टेकतं ते क्षितिज आपण म्हणतो, त्यामुळे क्षितिज हे पण एक अवकाशिक आडनाव आहे. महिपती हा आडनाव महीपासून निर्माण झालेला आहे. मही म्हणजे पण एका अर्थाने पृथ्वी म्हणू शकतो आपण किंवा पृथ्वीचा पुत्र म्हणू शकतो, ज्याला मही म्हणतात, त्यामुळे महिपती हे पण आडनाव आहे. वसुंधरे किंवा वसंधरे ही जी दोन आडनाव आहेत ती वसुंधरा या पृथ्वीच्या समानार्थी शब्दापासून निर्माण झालेली आहेत. वसुधे हे आडनाव पृथ्वीच्या वसुधा या शब्दाचं समानार्थी शब्दापासून निर्माण झालेले आहेत. वसुधा या समानार्थी शब्दापासून निर्माण झालेले आहेत. जमीनदार हे आडनाव आहे ते पण जमिनीशी संबंधित आहे. जमीन म्हणजे पण पृथ्वीच आहे, त्यामुळे जमीनदार आडनावाला पण आपण आकाशिक आडनावामध्ये घेऊ शकतो. त्याच्याबद्दल वाद होऊ शकतात, टाकायचा का नाही टाकायचा, पण पृथ्वी आपण जर ग्रह मानला तर पृथ्वीशी संबंधित जेवढी आडनावं येतील तेवढी सगळी अवकाशिक आडनावामध्ये येतील. त्यानंतर जनक ज्याला आपण म्हणतो, जनक हे आडनाव आहे काही लोकांचं आपल्या, तर पृथ्वीप्रमाणे जन्म देणारा तो जनक, ज्याने जन्म दिलेला आहे, जो पिता आहे, अशा अर्थाने जनक शब्द वापरला जातो, तो पण पृथ्वीशीच संबंधित आहे, त्यामुळे आकाशिक आडनावामध्ये येऊ शकतो. चोवीसावं आडनाव आहे ते म्हणजे आदित्य. आदित्य हा सूर्याशी समांतर शब्द आहे की सूर्य हा आपण ज्याला तारा म्हणतो, आपल्या तारामंडळातला मुख्य तारा आहे, त्याचं समानार्थी शब्द आहे आदित्य. दिनकर हा पण सूर्याशी समानार्थी शब्द आहे आणि दिनकर हे पण आडनाव आहे. दिवाकर हे पण आडनाव आहे आणि सूर्याचा समानार्थी शब्द आहे.
त्यानंतर प्रभाकर हा पण सूर्याचा एक समानार्थी शब्द आहे आणि आडनाव देखील आहे. भास्कर काही लोकांचं आडनाव आहे, तो पण सूर्याशी समानार्थी शब्द आहे. भानुशाली हे काही मित्रांचं आपलं आडनाव आहे, तेही भानु शब्दाचं समानार्थी आडनाव आहे. मित्र, हे मित्र हा पण सूर्याचा समानार्थी शब्द आहे, काही मित्रांचं आपले आडनाव मित्र असं आहे. मार्तंड, मार्तंड आपण ज्याला म्हणतो की मल्हारी म्हणतो किंवा शिवशंकर म्हणतो किंवा सूर्याला पण काही वेळेला मार्तंड असं समजलं जातं, त्यामुळे हे पण एक अवकाशिक आडनाव आहे. मंदार हे पण मंदारे मंदारे हे जे आडनाव आहे किंवा मंदार हे जे आडनाव आहे हे पण एक आकाशी आडनाव आहे. रवी, रवी हा आपण सूर्याला म्हणतो, त्यामुळे रवी हे पण आकाशी आडनाव आहे. अरुण काही लोकांचं आडनाव आहे, ते सूर्याचा समानार्थी शब्द अरुणपासून निर्माण झालेला आहे. अंशुमाली, आपण सूर्यालाच अंशुमाली म्हणतो काही ठिकाणी, तर अंशुमाली किंवा अंशुमानी ही जी आडनाव आहेत ही सूर्याशी संबंधित आहेत, त्यामुळे आकाशिक आडनाव आहेत. सूर्योदय काही लोकांचं आडनाव आहे, सूर्याचा उदय होण्याची जी वेळ असते तिला सूर्योदय म्हणतात. सूर्यास्त पण काही लोकांचं आडनाव आहे, सूर्याचा अस्त होण्याची वेळ असते तिला सूर्यास्त म्हणतात. सूर्यवंशी आपल्याला मराठीमध्ये आढळून येतं आडनाव, हे क्षत्रिय सूर्यवंशातील व्यक्ती आपण ज्याला म्हणतो असं की सूर्यापासून जिचा वंश निर्माण झालाय ती. चंद्रे हे जे आडनाव आहे किंवा चंदरे हे जे आडनाव सापडतं, दोन आडनाव, ती चंद्रासारखी व्यक्ती किंवा चंद्रापासून निर्माण झालेली व्यक्ती म्हणजे चंदरे किंवा चंद्रे असं त्याचं आडनाव आहे. चंद्रेल किंवा चंडेल अशी दोन जी आडनाव आहेत ती चंद्रासारखा गुण असणारी व्यक्ती असा त्यांचा अर्थ होतो. चंडकिरणे असा एक शब्द आहे आणि ते आडनाव पण आहे चंडकिरणे. तर चंडकिरणे हे जे आडनाव आहे ते चंडकिरण म्हणजे सूर्यप्रकाश, सूर्याच्या प्रकाशापासून निर्माण झालेला तो चंडकिरण अशा अर्थाने ते आडनाव वापरलं जातं. चंद्रबळे असं एक आडनाव मराठीमध्ये आहे, ते चंद्राप्रमाणे ज्याच्या अंगामध्ये बळ आहे किंवा चंद्राचं बळ ज्याच्याकडे आहे तो चंद्रबळे. चंदावरकर असं एक आडनाव मराठीमध्ये आहे, तर चंदावर हे गावाचं पण नाव असू शकतं आणि त्याचा शब्दशः अर्थ घ्यायचा म्हणलं तर चंद्रावर राहणारी व्यक्ती ती चंदावरकर अशा अर्थाने पण त्याचा अर्थ सांगितला जातो. चांदणे काही मित्रांचं आडनाव आहे. चांदणे याचा अर्थ चंद्र आणि ताऱ्यांचा जो प्रकाश पडतो त्या प्रकाशाला चांदणे, चांदणी प्रकाश आपण म्हणतो किंवा चांदणं पडले आपण म्हणतो, त्याच्यावरून चांदणे हे आडनाव पडलेलं आहे. चंद्र मोरे हे आडनाव आहे, हे मोरे आडनावाचं एक उपनाव आहे, म्हणजे बरीच मोरे आडनाव आहे त्यांच्या मागे चंद्र लावलेलं आपल्याला दिसून येतं, तर चंद्र मोरे हे आडनाव आहे. चांदसरे असं एक मराठीमध्ये आडनाव आहे, तर चांदसरे याचा अर्थ चंद चंद्राचा जो प्रकाश पडतो त्या प्रकाशाच्या लहरी किंवा चांदण्यांचा जो प्रकाश पडतो त्या चांदण्यांच्या प्रकाशाच्या लहरी पौर्णिमेला जशा येत असतात, शीतल प्रकाश म्हणतो आपण चांदण्यांचा पडतो त्याला चांदसरे म्हणतात, की चांदण्यांचा प्रकाश पडला त्याच्या सरी यायला लागले पृथ्वीवर, तर चांदसरे आडनाव त्याच्यावरून निर्माण झालेलं आहे. चंद्रोदय हे जे आडनाव आहे ते चंद्र उगवण्याची जी वेळ असते त्याला चंद्रोदय म्हणतात, त्याच्यावरून काही मित्रांचं आडनाव चंद्रोदय असं पडलेलं आहे. चंद्रवंशी हे आडनाव पण मराठीमध्ये आढळून येतं सूर्यवंशी सारखं. चंद्रवंशी याचा अर्थ क्षत्रिय चंद्रवंशातली व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर शशीधरे किंवा शशधर ही दोन आडनावं आढळतात. ही शशी किंवा शशांक ही चंद्राची समानार्थी नाव आहेत, त्याच्यावरून आलेलं आहे. कलाधर हे आडनाव पण मराठीमध्ये आढळतं, तर कलाधर हे आडनाव चंद्र जो असतो तो कलेकलेने वाढतो किंवा कलेकलेने कमी होतो, त्यामुळे चंद्रांच्या कलेशी संबंधित हे आडनाव आहे. चंद्रांच्या कलांप्रमाणे वाढणारा किंवा कमी होणारा तो कलाधर अशी त्याची उत्पत्ती सांगितली जाते. सोम आणि सोमवंशी अशी दोन आडनावं मराठीमध्ये आढळतात. तर सोम आणि सोमवंशी ही आडनावं सोम या शब्दाशी जोडलेली आहेत, जो चंद्राचा एक समांतर शब्द आहे. रंजन किंवा रंजने किंवा रजने किंवा रजनी ही जी तीन आडनावं आहेत ती रजनी या शब्दाशी जोडलेली आहेत. रजनी म्हणजे रात्र किंवा अवकाश जसं रात्री काळ्या रंगाचं दिसतं, शीतल दिसतं, चंद्रप्रकाश पडलेला असतो, तो एक आभा निर्माण होते, त्याच्यावरून हे तीन आडनावं आपल्याला पडलेले आढळून येतात. सुधाकर हे पण चंद्राचं एक आपण म्हणतो की उपनाम आहे, चंद्राचं एक समांतर दुसरं समानार्थी नाव आहे, त्याच्यावरून सुधाकर हे आडनाव पण काही मित्रांचं आढळून येतं. इंदू, इंदे, इंदिसे, इंदिरे अशी काही आडनाव आपल्याला मराठीमध्ये आढळून येतात, ती इंदू या शब्दापासून निर्माण झालेली आहेत. कलानिधी हे जे आडनाव आहे ते कलानिधी आडनाव चंद्राच्या कलांपासून निर्माण झालेलं आहे. जो चंद्रांच्या कलांप्रमाणे कमी होतो किंवा जास्त होतो, वाढतो किंवा कमी होतो, त्याला कलानिधी म्हणतात. विधुवदन हे काही आडनाव आहे, ते विधुवदन हे आडनाव विधू या शब्दापासून निर्माण झालेलं आहे. चंद्रा हे जे आडनाव आहे, चंद्रा आडनाव हिमांशू, सुधांशू, शुभ्रांशू अशी काही त्याची अजून अपभ्रंश आढळतात चंद्रा आडनावाचे. याचा अर्थ एकच होतो, कोणाचं आडनाव हिमांशू असेल, सुधांशू असेल, शुभ्रांशू असेल किंवा चंद्रा देखील असेल, तर त्याचा अर्थ होतो चंद्राप्रमाणे चमकी चकचकीत असणारी व्यक्ती, तिला चंद्रा किंवा हिमांशू, सुधांशू, शुभ्रांशू असं म्हणतात. मयंक किंवा मयंके ही जी आडनाव आहेत ही पण मयंक या शब्दापासून निर्माण झालेली आहेत. तारे आडनाव आहे, ते तारे आडनाव ताऱ्यासारखी चमचमती व्यक्ती ज्याला आपण म्हणतो, जी चमकते ताऱ्यासारखी किंवा आकाशातले तारे आहेत त्याच्यावरून तारे आडनाव पडलेलं आहे. तारकरे एक आडनाव आहे. तारकरे जे आडनाव आहे त्याचा अर्थ ताऱ्यांचं कोंदण असणारी व्यक्ती, म्हणजे हिरा असतो तो आपण कोंदणामध्ये बसवतो त्याची चमक वाढते, तसं तारे जे आहेत त्या ताऱ्यांचं कोंदण जर एखाद्या व्यक्तीसमोर एखाद्या व्यक्तीला त्या ताऱ्यांच्या कोंदणामध्ये बसवलं तर तिची जशी प्रभा फाकेल, तिचा जसा प्रकाश पडेल, त्या व्यक्तीला तारकरे म्हणतात. दैवतारे किंवा देवतारे अशी दोन आडनाव आहेत. या दोन आडनावांचा अर्थ होतो दैवी ताऱ्यांसारखी प्रकाशित असणारी व्यक्ती. नतारे असं एक आडनाव आहे. नतारे आडनावाचा अर्थ होतो विशेष ताऱ्यासारखी व्यक्ती, की जिचा जो प्रकाश आहे किंवा जिची जी आभा आहे की जिची जी ताकद आहे ती एका एखाद्या विशेष ताऱ्यासारखी आहे, तिला नतारे असं म्हणतात. शिवतारे असं आडनाव आहे. शिवतारे आडनावाचा अर्थ होतो शिवाच्या शिरावरील चंद्रकोरीसारखी व्यक्ती, की जी व्यक्ती शिवाच्या शिरावर जी चंद्रकोर आहे तिच्यासारखी चमकते ती म्हणजे शिवतारे. नवग्रह असं एक आडनाव आहे. नवग्रह म्हणजे कुंडलीतील जे नऊ ग्रह असतात त्या कुंडलीतील नऊ ग्रहांचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती म्हणजे नवग्रह.
धूमकेतू आडनाव पण काही मित्रांचं आहे. धूमकेतू म्हणजे सूर्यमालेतील एक फिरता घटक असतो जो ठराविक वर्षानंतर, शंभर वर्षानंतर किंवा त्याच्या जो काही काळ असतो त्याप्रमाणे सूर्यमालेला प्रदक्ष सूर्याला प्रदक्षिणा घालून फिरून जातो, तो सूर्यमालेतून निघून जातो, पृथ्वीच्या पण जवळ येतो त्या प्रदक्षिणेमध्ये, त्याला धूमकेतू म्हणतात. चम त्याला चमकती शेपूट असते मागे, त्याच्यावर धूमकेतू आडनाव पडलेलं आहे. त्यानंतर उगवे किंवा उगवणे ह्या जी आडनाव आहेत ती उगवण्याच्या क्रियेशी संबंधित आहेत. उगवे किंवा उगवणे हे आपण झाडाशी पण जोडू शकतो की एखादा अंकुर उगवला, बी उगवलं, जमिनीमध्ये झाड उगवलं तसं. परंतु त्याचबरोबर आपण म्हणतो क्षितिजावर सूर्य उगवला, चंद्र उगवला, मंगळ ग्रह उगवला, तारे उगवले, नक्षत्र उगवले असं पण आपण म्हणतो. त्यामुळे उगवे किंवा उगवणे आडनाव हे ग्रह ताऱ्यांच्या उगवण्याशी पण संबंधित असू शकतं. तसंच मावळे किंवा मावळणे ही जी दोन आडनाव आहेत ती मावळण्याची क्रिया दाखवतात. उदाहरणार्थ आपण म्हणतो सूर्य मावळला, चंद्र मावळला, अमुक एक ग्रह होता, मंगळ ग्रह मावळला, शुक्र ग्रह मावळला सकाळी सकाळी, किंवा तारे होते ते काही तारे मावळले, नक्षत्र मावळलं आकाशामधून, अशा अर्थाने हे शब्द वापरले जातात. तर हे मावळे किंवा मावळणे त्याच्याशी संबंधित आहे. तर ही जी काही आडनावं होती ही महत्त्वाची काही आडनावं आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आता. अशी भरपूर आडनावं असू शकतात जी या व्हिडिओमध्ये नाही आहेत, पण आपल्याला ग्रहताऱ्यांशी अवकाशाशी संबंधित आडनावं आहेत आणि आपल्याला माहीत आहेत. अशी जर काही आडनावं असतील तर आवर्जून या व्हिडिओच्या खाली प्रतिक्रियेमध्ये सांगा, जेणेकरून आपल्या इतर मित्रांना पण त्याची माहिती होऊ शकेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून प्रतिक्रिया द्या, कारण आपण ज्या प्रतिक्रिया देतात तेच हे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा असतात. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल असं आपण करूया, जेणेकरून आपल्या सगळ्यांच्याच ज्ञानामध्ये वाढ होईल. जर आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. हे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण आपल्या चॅनलला गुगल पेच्या माध्यमातून, यूट्यूब मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून काही मदत करू शकत असाल तर अवश्य करा, जेणेकरून आपल्याला अजून काही पुस्तकं चांगली विकत घेता येतील आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओ बनवता येतील. आपलं स्वागत आहे. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.